नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Congress committee Digras तर्फे उद्याला माणिकराव ठाकरे यांचा वाढदिवस व खासदार संजय देशमुख यांचा सत्कार संपन्न होणार. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचे केले आवाहन. उद्या गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता दिग्रस येथील आयुष्यमान मंगल कार्यालय येथे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस माणिकराव ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. तसेच नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांचा सत्कार सुद्धा होणार आहे. या कार्यक्रमास दिग्रस तालुका काँग्रेस कमिटीचे सर्व सेल पदाधिकारी व महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन दिग्रस तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शंकर जाधव यांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.